हॅलो फ्रेंड्स, आपल्या पी बी फॅशन पॉईंटवरती तुमचं स्वागत आहे. बघा, या प्रकारचा गळा मी कट करून घेतलेला आहे. याचं मेजरमेंट पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. बघा, आपण गळा कट करून घेतलेला आहे फक्त अस्तरचा आणि आता आपल्याला तो स्टिच करून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक कट करायचं नाही आहे, पिना व्यवस्थित लावून ते आपण स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा मी या प्रकारे स्टिच करत आहे. तुम्ही असं सावकाश स्टिच करायचं आहे. स्टॉप घ्यायचा आहे प्रत्येक कोनावरती, एकदम सावकाश घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या प्रकारे व्यवस्थित आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. प्रत्येक कोनावरती आपण स्टॉप घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपलं इथं स्टिच करून झालेलं आहे आणि आपल्याला आता कट करायचं आहे. इथं कट करत आहे एकदम सावकाश, एकदम सावकाश कट करायचं आहे. इकडे तिकडे आपल्याला कात्री लागू नाही दे लागू द्यायची नाही. आपण बॅक साईडही स्टिच करून घेतलेले आहे, बघू शकता इथे. आणि पलटून घेतलेला आहे आपण इथे गळा. पलटून घेऊन त्याच्यावर आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. बघा या प्रकारे आपला गळा पलटून झालेला आहे आणि टिपाही मारून झालेल्या आहेत. एकदम सावकाश आपण पूर्ण आता जोडून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करत आहे मी इथे. एक्स्ट्रा कपडा कट करून झालेला आहे, बघू शकता. बॅक साईडचं टक्स घ्यायचं आहे आपल्याला इथं. त्यासाठी आपण बरोबर शोल्डरच्या मधोमध आपला दुमडून टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आपल्या टक्सचे हाईट चार किंवा साडेतीन ठेवू शकता, आपल्या गळ्यानुसार असू शकते आपल्या टक्सची हाईट. मी इथे तीन इंच घेतली आहे, साडेतीन इंच. दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि टक्स आपले मारून झालेले आहेत. बघा, आपलं ब्लाऊज रेडी झाला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. Thank you for watching.